नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मुंबई उच्च न्यायालय शिपाई भरती यावर आधारित सराव प्रश्नपत्रिका आपण घेणार आहोत. प्रश्न पहिला, भारतीय अन्न महामंडळाचे नवीन अध्यक्ष आणि व्यवस्थापकीय संचालक म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे रवींद्र कुमार अग्रवाल. भारत सरकारने 31 डिसेंबर 2025 रोजी या नियुक्तीचा आदेश जारी केला. त्यांनी आशुतोष अग्निहोत्री यांची जागा घेतली आहे. त्यांची नियुक्ती आता पर्यावरण, वन आणि हवामान बदल मंत्रालयात अतिरिक्त सचिव म्हणून झाले आहे. याआधी ते सहकार मंत्रालय अतिरिक्त सचिव म्हणून कार्यरत होते. सीमा रस्ते संघटनेचे 29वे नवीन महासंचालक म्हणून कोणाची निवड झाली आहे? योग्य उत्तर आहे हरपाल सिंग. त्यांनी 1 जानेवारी 2026 रोजी पदभार स्वीकारला आहे. त्यांनी लेफ्टनंट जनरल रघु श्रीनिवासन, 28वे महासंचालक यांच्याकडून ही जबाबदारी स्वीकारली आहे. सीमा रस्ते संघटनेची स्थापना 7 मे 1960 रोजी झाली असून तिचे मुख्यालय दिल्ली येथे आहे. भारतीय सैन्याने 2026 हे वर्ष काय म्हणून घोषित केले आहे? योग्य उत्तर आहे नेटवर्किंग आणि डेटा केंद्रित वर्ष. लष्कर प्रमुख जनरल उपेंद्र द्विवेदी यांनी नवीन वर्षाच्या संदेशात या उपक्रमाची माहिती दिली. 2024-25 हे वर्ष तंत्रज्ञान आत्मसात करण्याचे वर्ष म्हणून पाळण्यात आले होते. भारतीय लष्कराने 2023 ते 2032 हा काळ परिवर्तनाचे दशक म्हणून घोषित केला असून 2026चे हे पाऊल त्याचाच एक भाग आहे. महात्मा गांधींनी भारतात केलेल्या सत्याग्रहाचा उपयोग कोणता? योग्य उत्तर आहे चंपारण्य सत्याग्रह. हा सत्याग्रह 1917मध्ये झाला. चंपारण्यामधील शेतकऱ्यांवर ब्रिटिशांनी लादलेल्या तीन काठ्या पद्धतीविरुद्ध हा लढा होता. या पद्धतीनुसार शेतकऱ्यांना त्यांच्या जमिनीच्या ठराविक भागात सक्तीचे निळीचे लागवड करावी लागत असे. स्थानिक शेतकरी नेते राजकुमार शुक्ला यांच्या आग्रहाखातर गांधीजी चंपारण्याला गेले आणि त्यांनी या आंदोलनाचे नेतृत्व केले. 1909च्या सुधारणा कायद्याला कोणत्या नावाने ओळखले जाते? योग्य उत्तर आहे मोर्ले मिंटो सुधारणा.
त्यावेळी लॉर्ड मेर्लो हे भारत मंत्री आणि लॉर्ड मिंटो हे भारताचे व्हॉइसरॉय होते. या दोघांच्या नावावरून या कायद्याला हे नाव पडले. या कायद्याचे सर्वात महत्त्वाचे आणि वादग्रस्त वैशिष्ट्य म्हणजे यात मुस्लिमांसाठी स्वतंत्र मतदारसंघ देण्यात आले. जातीय मतदारसंघाची सुरुवात केल्यामुळे लॉर्ड मिंटो यांना जातीय निवडणूक पद्धतीचे जनक असे म्हटले जाते. माथेरान हे थंड हवेचे ठिकाण कोणत्या जिल्ह्यात आहे? योग्य उत्तर आहे रायगड. माथेरान हे समुद्रसपाटीपासून साधारणपणे 800 मीटर उंचीवर वसलेले आहे. माथेरानची ओळख असलेली नेरळ माथेरान टॉय ट्रेन हे पर्यटकांचे मुख्य आकर्षण आहे. ही एक नॅरोगेज रेल्वे आहे. माथेरानला 19 मे 2023 रोजी पर्यावरण आणि वन मंत्रालयाने पर्यावरणदृष्ट्या संवेदनशील क्षेत्र म्हणून घोषित केले आहे. मराठी वृत्तपत्राचे जनक कोणास म्हणतात? योग्य उत्तर आहे बाळशास्त्री जांभेकर. बाळशास्त्री जांभेकर यांनी 6 जानेवारी 1832 रोजी दर्पण हे पहिले मराठी वृत्तपत्र सुरू केले. याच कारणामुळे 6 जानेवारी हा दिवस महाराष्ट्र पत्रकार दिन म्हणून साजरा केला जातो. दर्पण हे वृत्तपत्र मराठी आणि इंग्रजी अशा दोन्ही भाषांमध्ये प्रसिद्ध होते. त्यांनी 1840मध्ये दिग्दर्शन हे पहिले मराठी मासिकही सुरू केले. त्यांना आद्य पत्रकार आणि मराठी वृत्तपत्राचे जनक या पदव्यांनी गौरवले जाते. भारतातील उच्च न्यायालयाची स्थापना कोणत्या कायद्याद्वारे करण्यात आली? योग्य उत्तर आहे भारतीय उच्च न्यायालय कायदा 1861. ब्रिटनमधील संसदेने 6 ऑगस्ट 1861 रोजी हा कायदा मंजूर केला. या कायद्याद्वारे कोलकाता, मद्रास आणि बॉम्बे या तीन प्रेसिडेन्सी शहरांमध्ये उच्च न्यायालय स्थापन करण्याचा अधिकार ब्रिटिश राणीला देण्यात आला. या कायद्याअंतर्गत 1 जुलै 1862 रोजी कोलकाता उच्च न्यायालयाची स्थापना झाली, जे भारतातील सर्वात जुने उच्च न्यायालय आहे. त्यापाठोपाठ बॉम्बे 14 ऑगस्ट 1862 आणि मद्रास 15 ऑगस्ट 1862 उच्च न्यायालय स्थापन झाली. फौजदारी खटल्यात सरकारी वकील कोणाची बाजू मांडतात? योग्य उत्तर आहे राज्य सरकारची, पीडित पक्षाची.
भारतीय नागरिक सुरक्षा संहिता 2023, पूर्वीचा CrPC मधील तरतुदींनुसार प्रत्येक फौजदारी खटल्यात सरकारतर्फे वकिलाची नियुक्ती केली जाते. फौजदारी गुन्ह्याकडे केवळ एका व्यक्तीविरुद्धचा गुन्हा म्हणून न पाहता तो समाजाविरुद्धचा गुन्हा मानला जातो. त्यामुळे पीडित व्यक्तीच्या वतीने सरकार खटला लढवते. मित्रांनो, चॅनल आवडला असेल तर प्लीज नक्कीच सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद.